नमस्कार मित्रांनो मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला होईल. अ नाही आहे नाही अभि आता येईल. मित्रांनो बघा, संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे, तरच तुम्हाला पूर्ण अपडेट कळेल. मित्रांनो मी आज तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहीण योजनेचे साडेचार हजार रुपये कधी येणार आहे, ठीक आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आणि गव्हर्नमेंट योजना स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या योजना आपल्या चॅनलवरती फक्त गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगल्या जातात, दुसरं काही सांगलं जात नाही, ठीक आहे. म्हणून गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, ठीक आहे, आणि लाईक करा व्हिडिओला आणि पूर्ण व्हिडिओ बघा, अटी शर्ती समजून घ्या. सर्व तारखा वगैरे सांगणार आहेत, कधी येणार आहे काय येणार आहे, ठीक आहे, त्याचे कोण पात्र आहे कोण पात्र नाही ते सुद्धा सांगणार आहे, ठीक आहे. आणि याच्यात काय होत आहे, वास्तविकता काय आहे योजनेची, सगळ्या गोष्टी सांगणार आहे, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुझ्या मित्रालासुद्धा पाठवा, जेणेकरून त्यालासुद्धा चांगली माहिती भेटेल, त्याचं थोडं मनोरंजन भेटेल. आलतू फालतू व्हिडिओ पाहिल्यापेक्षा त्याचा फायदा होईल. तर हे बघा, या ठिकाणी सगळं पहिले आधी सांगतो, तीस सप्टेंबरपर्यंत सरकारनं ही तारीख वाढवून दिलेली आहे आणि तीस सप्टेंबर ही या योजनेसंदर्भात शेवटची तारीख आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तीस सप्टेंबरच्या आधी या ठिकाणी ज्यांनी फॉर्म भरला नसेल ते व्यक्तीने नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरावा, ठीक आहे. तीस सप्टेंबरपर्यंत ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून टाका तीस सप्टेंबरपर्यंत, ठीक आहे. आणि बघा, ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांना एक खट्टे या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये भेटणार आहे. हे टोटल अमाऊंट आहे. तर तुम्हाला टोटल अमाऊंट आहे अठरा हजार रुपये, ठीक आहे. आता बऱ्याचशा लोकांना हे पण माहीत नाही पैसे भेटणार कधीपर्यंत आहे. आता काही जणांना असं म्हणणं म्हणणार वाटत आहे की बा हे पैसे आम्हाला भेटत किती आहे, एक वर्ष भेटणार आहे की पाच वर्ष भेटणार आहे की दहा वर्ष भेटणार आहे, की जोपर्यंत भारतीय जनता पक्षाची सरकार आहे तोपर्यंत आम्हाला पैसे भेटणार आहे. परंतु मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा अठरा हजाराचा एकूण महिना आहे. आता तुम्हाला तीन हजार भेटले, ज्यांना अजून भेटले नाही त्यांना साडेचार हजार भेटणार आहे. ज्यांना अजून भेटले नाही पन्नास हजार, पन्नास पन्नास पंधरा पंधरा, ठीक आहे, त्यांना साडेचार भेटणार आहे, ठीक आहे. तर काळजी करू नका, लवकरच तुमचे आता तुमचे पैसे तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यामध्ये कुठल्याही क्षणी एक दोन तारखेला किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये बारा ऑक्टोबरला किंवा एक ऑक्टोबरला तुमच्या या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेत पैसे येऊ शकतात. आणि सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही तुमचा आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या, कारण ज्यांचा आधार लिंक नाही आहे या ठिकाणी त्यांचे पैसे येत नाही आहे, ठीक आहे. म्हणून आधार लिंक आहे की नाही चेक करा. आता ते कशा प्रकारे चेक करसाल तर मित्रांनो बँकेमध्ये जाऊन बँक अधिकाऱ्याला विचारा आमच्या अकाउंटला आधार लिंक आहे की नाही. तो जर सांगत नसेल तर त्याची कंप्लेंट करा, किंवा आणखी एक मार्ग आहे, तुम्ही कस्टमर केअर नंबरवर फोन करून कस्टमर केअरवर अधिकाऱ्याला जाऊन त्या ठिकाणी माहिती विचारा की माझ्या अकाउंटला या ठिकाणी आधार लिंक आहे की नाही. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती तुम्ही ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी करू शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि अधिक माहितीसाठी तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओसुद्धा बघू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाची माहिती मी दिलेली आहे. आणि जर अडचण असेल तुम्हाला तर मला कमेंट करून विचारा. मित्रांनो, तुम्हाला असं वाटते की एखाद्या योजनेमध्ये तुम्ही जर बसत नाही तर तुम्ही त्याचा फायदा घेऊ नाही शकत, परंतु असं तुम्हाला वाटते. आता बरेचसे लोक मी असे बघतो समाजामध्ये की लाडक्या बहिणीचे पैसे ही हे माणसंसुद्धा घेत आहेत. लाडक्या बहिणीचे पैसे जे गव्हर्मेंट जॉबवर असलेल्या महिलासुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे घेत आहेत. म्हणजे जे पात्र नसलेले व्यक्तीसुद्धा पैसे घेत आहेत. आपल्याला लोकांच्या वैयक्तिक जीवनात मला जायचं नाही, परंतु मी तुम्हाला हे सांगू शकतो की तुम्ही या ठिकाणी एवढे साधे राहू नका. समाजात बघा लोक कसे वागत आहेत, कसे फायदा घेत आहेत, म्हणून तुम्ही सुद्धा योजनांचा फायदा घ्या. मी तुम्हाला खूप गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. माझी इच्छा हेच आहे की सरकारी योजना सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. लवकरच ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला चार हजार साडेचार हजार भेटतील. ज्याला अजून भेटले आहे त्यांना, आणि ज्यांना अजून भेटले आहे त्याचं एक दोनच कारण आहे. एक तर त्याने लेट अकाउंट उघडलं, एक तर उशीर अकाउंट उघडलं, दुसरं तर त्याचं खात्याला आधार लिंक नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आधार लिंक करून घ्या, आहे की नाही ते चौकशी करा. ठीक आहे, लवकरच पैसे भेटून जातील. भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन गव्हर्नमेंटच्या योजनासह पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण गव्हर्नमेंट स्कीमचं चॅनल आहे. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.